संजय घोडावत इन्स्टिट्यूट, अतिग्रे येथील पॉलिटेक्निक विभागात डिप्लोमा इंजिनिअरिंग प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी प्रारंभ 2025 हा प्रेरणादायी उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी, प्रथम वर्ष विभाग प्रमुख प्राध्यापक प्रशांत पाटील, कार्यक्रम समन्वयक व्ही. व्ही. जाखलेकर, प्राध्यापक डी. ए. संधे, इन्स्टिट्यूटमधील सर्व विभागाचे विभाग प्रमुख, शिक्षकेतर कर्मचारी तसेच प्रथम वर्ष डिप्लोमा इंजिनिअरिंग नवीन प्रवेश घेतलेले विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की उच्च ध्येय प्राप्त करण्यासाठी धैर्य, आत्मविश्वास आणि सातत्यपूर्ण परिश्रम आवश्यक आहेत. यशासाठी केवळ बुद्धिमत्ता नव्हे, तर चिकाटी व कष्टाची तयारी लागते. त्यांनी संजय घोडावत शैक्षणिक संकुलात चालणाऱ्या केजी ते पीजी स्तरावरील उत्कृष्ट शिक्षण प्रणालीची माहिती देत 21,000हून अधिक विद्यार्थी या शैक्षणिक कुटुंबाचा भाग असल्याचा उल्लेख केला. विद्यार्थ्यांचे केवळ शैक्षणिक ज्ञान नव्हे, तर त्यांना जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यास सक्षम असणारे कौशल्यही आम्ही देतो, असंही ते म्हणाले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात प्रथम वर्ष विभाग प्रमुख प्राध्यापक प्रशांत पाटील यांनी पालक आणि विद्यार्थ्यांचं स्वागत करून संस्थेवर दाखवलेल्या विश्वासाबद्दल आभार मानले. इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी आपल्या मनोगतातून पालकांना विश्वास दिला की विद्यार्थ्यांनी निवडलेलं करिअर यशस्वी करण्यासाठी संपूर्ण टीम कटिबद्ध आहे. त्यांनी नवीन अभ्यासक्रम, विविध शाखा आणि उपलब्ध सुविधांबाबत उपयुक्त मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक रणजित शिरोडकर यांनी केलं, तर प्राध्यापक व्ही. व्ही. जाखलेकर यांनी आभार प्रदर्शन केलं. संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत यांनी प्रारंभ 2025 कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्यात. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.